तर मित्रांनो, सतरा डिसेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की घरी आता चोर आलेला असतो. घरी कोणीही नसतं, लीला एकटी असते. चोराने तिला एका रूममध्ये लॉक केलेलं असतं. लीला आता कशी बशी त्या रूममधून बाहेर पडलेली असते. इकडे चोर आपलं काम करत असतो. प्रत्येक रूममध्ये जाऊन तो दागिने, पैसे लंपास करत असतो. किशोरने त्याला पाठवलेलं असतं. किशोर इकडे विचार करत असतो की लीला, तुला चाव्या मिरवण्याची खूप हौस आहे ना, घरच्या सत घरची सत्ता हवी ना तुला, मग आता भोग तुझ्या कर्माची फळ, असं तो म्हणत असतो. इकडे चोर आता बाहेर पडलेला असतो. लीलाचा फोन चेक करत असते, तोच तो मागून येतो आणि लीलाच्या डोक्यामध्ये एक फ्लॉवर पॉट टाकतो. लीलाला भुरळ येते, तिला चक्कर येऊन ती खाली पडते, बेशुद्ध झालेली असते. आणि चोर आपलं सगळं काही काम परत एकदा सुरू करतो. सगळे दागिने वगैरे तो घेतो आणि बाहेर यायला पडतो. लीलामध्ये आणि त्याच्यामध्ये मारामारी झालेली असते, त्याला लागलेलं असतं. तो दरवाजा उघडतो आणि बाहेर एजे आलेला असतो. एजे त्याला बघतो आणि खूप शॉक होतो. हा माणूस इथे काय करतो, याच्या डोक्याला काय लागलंय आणि नेमकं घडी घरी काय घडलंय, यामुळे त्याला खूप आता भीती वाटत असते. लीला आता बेशुद्ध अवस्थेतून जागी झालेली असते आणि ती बघते की एजे आलेले आहेत. तर मग आता तो चोर एजेंना सापडलेला असतो. लीला आणि एजे मिळून आता त्या चोराला काय शिक्षा करतील आणि त्याच्याद्वारे वदवून घेतील का की तुझा मुख्य मास्टर कोण आहे, कोणी तुला इथे पाठवलं आहे ते, हे नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच रोज रोज नवीन अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.